मंडळी, मी प्रिया, Priskitchen तुमचं स्वागत आहे आणि आपण आज बघणार आहे घरच्या घरी मँगो मस्तानी कशी बघायची, पुण्याची फेमस रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूया आपण रेसिपीला. आज आंब्याची साल काढून बारीक फोडी करून घ्यायचे किंवा तुम्ही आमरस जरी केला तरी चालेल, फक्त त्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. आंब्याचा गरम मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे, त्यामध्ये 7 ते 8 बदाम टाकायचे आहेत. तुमच्याजवळ काजू असेल तर काजू टाकू शकता, पिस्ता पण ॲड केला तर चालेल. त्यानंतर कपभर दूध घ्यायचं आहे, कपभर पाणी घातलेलं आहे आणि इथे बघा अर्धा कप साखर घालून घेतलेली आहे. छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. कोणत्या पण टाईपचा ग्लास घ्यायचा आहे. इथे मी काचेचे ट्रान्सपरंट ग्लास घेतले आहे, त्यामध्ये ज्यूस ओतलेला आहे, बघू शकता इथे. मी यामध्ये कोणत्या पण टाईपचा आईस्क्रीम वापरायचा आहे. इथं मी बटरस्कॉच हा फ्लेवर घेतला होता, त्याचं हे आईस्क्रीम आहे, बघू शकता. तुम्ही क्रीम जरी वापरले तरी चालेल. हवे असेल तर वरून टुटी फ्रुटी या ड्रायफ्रूट टाकू शकता आणि मस्त अशी आपली मस्तानी घरच्या घरी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका.